तर आता वाजली दुपारची 1 वाजली बघा आणि माझं सकाळचं काम सगळं आवरलेलं होतं आणि मी झोपली होती. झोपेतनं उठले आणि म्हणले मला खायला बनवू काय तर. तर शंभू दुकानला गेलं आणि दुकानावरनं अंडे घेऊन आलेत आणि मी घेतले तिकडं 4 अंडी, 3 कांदा आणि कोथिंबीर. आता बनवणार आहे मी अंड्याची भुर्जी. कांदा कापायच्या अगोदर कोथिंबीर कापून घेतली. आता मी घेते कांदा कापून. इकडे मी 3 कांदा कापून घेतला आणि 1 टमाटर कापून घेतले. इकडे ठेवलाय तवा तापायला. आता आता त्याच्यामध्ये घेते कांदा टाकून. तवा पण चांगला तापलाय आपला. आता मी कांद्यामध्ये टमाटर पण टाकून घेणार, म्हणजे टमाटर पण आपलं चांगलं वापलं. मी आता कांदा आणि टमाटर भाजूस तर मसाले काढून घेते. तर थोडीशी हळद आणि ही एक पुडी टाकणार बघा आणि घरकुलचे थोडेसे टाकणार, म्हणजे अंड्याची भुर्जी चांगली होते. आणि घरचा मसाला, मीठ एवढंच वापरणार आहे. तर चला आता मी काढून घेते ह्याच्यामध्ये सगळे मसाले होते. कांदा पण आपला भाजतोय चांगला. तर झाले बघा आपले मसाले काढून. तर मला कृष्णा म्हणला मम्मी अंड्याची पोळी कर, परत म्हणला मम्मी नको करू, मी पप्पासोबत अंड्याची भुर्जी खातो मम्मी. तर आणखी कांदा काय आपला भाजलेला नाही बघा आणि चांगला भाजून घेते लागेच तर. तर बघा माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला बघू आपण भुर्जी कशी होते. तर बघा चांगला कांदा पण आपला भाजायला लागला आणि टमाटर पण. तर मी आता ह्याच्यामध्ये आपण काढलेले मसाले टाकून घेते ह्याच्यात आणि कोथिंबीर कापलेली. आणखीन याला मसाले टाकल्यानंतर आणि तेल पण टाकते. आता टाकते मी मसाला. तर बघा मी ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर पण टाकून घेतली आणि आता मिक्स करते चांगला. आता मी एक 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 अंडा फोडून टाकणार अशा. गॅस थोडासा वाढवते. ए फुटला फुटला. तर इथं झाली बघा माझी चांगली मिक्स करून भुर्जी. इकडे झाली माझी भुर्जी बनवून. आता आता बनवते त्यांना खायला. आणि कृष्णाला धरायला लावलं होतं कॅमेरा, अंडी फोडून टाकत होते मी. नेमकं अंड खाली किचन कट्ट्यावर पडलं, सांडलं खाली. परत मला आवरून घेतलं मी, किचन कट्टा पुसून घेतला लगेच आणि नंतर कॅमेरा चालू केला. तर चला आता मी गॅस करते बंद आणि जेवायला बोलवते त्यांना आणि जेवायला वाढते. बघू भुर्जी कशी झाली कशी नाही विचारू त्यांना. काय करायचंय कृष्णा तुला ना? पप्पाच्या आधी तुला देऊ ना? हा, तर कृष्णाला आधी देणार आहे बघा, त्यांच्या आधी कृष्णाला मग त्यांना. बघ एवढी बस. हा कृष्णा बसला आपलं बुर्जी खायला. चपाती आणि बुर्जी दिली कृष्णाला खायला.
बुर्जी वरती मटन आहे ती.
हा, काय तर तुमचं.
हा, काय पण कुठे येड्यात काढतोय त्याला. बाळा, काय आहे? काय आहे? काय आहे?
पप्पा यायला लावतात का नाही मला?
बरं.
अयो, काय करावं रे बाप लेकाला.
बरोबर, चिकन ह्याच्यापासूनच चिकन बंद केलं.
शंभू, अवघड आहे.
पोरगं कोणाचं?
हा, सगळं. तर आता मी देते त्यांना जेवायला. आता देते खायला. धरा तुमचं ताट. ती काय झाली कृष्णा? कसा मोबाईलचा आवाज सोडलाय कृष्णा. अरे, कसलं झालंय तुझं चिकन मग?
चांगलं.
हा?
चांगलं.
चांगलं झालं का? कसली झाली हो भुर्जी? अयो, तांडव जार केलंय का हो?
असं वाटतंय मी कोंबडा खातोय.
अयो, काय झालंय तुमच्या दोघांना आज?
छान झाले म्हणलं. मम्मीलाच काय कळत नाही, काय पण समजा.
कृष्णा.
मम्मीला सकाळी करंट दिल्यापासून मम्मी तशी काय लागली काय.
करंट आलं होतं ना.
काय का तुम्ही?
आणि दोन आहेत त्याच्याकडे.
दोन आहेत का शंभू? काय खरं नाही. तर चला जेवायला या सगळेजण. ह्यांनी जेवतात, ह्यांच्यावरच मी बोलवते. इकडं लेकर खेळत होती वाळूत. आता यांना घेऊन जायचं घरी शूटिंग कराय. चला, हळूहळू चल. ही लेकरांच्या मागे येते पिवडे आपली तुरू. काय काय, पळ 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 पळ. तो ताई गेली तो. चल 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 पिवड्या, चल. दाजीने हाकलून आणली पिवडीला. चला, बाकीचे आलेत घरात. तर शंभूने लावली लाईट. काय काय झालं का?
आजीला खबर काय माहिती.
ए, चला, पाऊस यायला लागला. तर पाऊस यायला लागला बघा आता. ए, घरात पप्पा बोलावतात, माय गाडी आली. आता आम्ही वरती चाललोय सागर आणि मी. लय मोठा पाऊस आलाय. बर्फ बर्फ, सगळा बर्फाचा पाऊस. अयो, पाणी शंभू, चला शंभू, पाणी येणार यात. जावा जावा पाण्यात. बर्फ ना बर्फ.
हा, बरोबर.
अयो शंभू, जावा की आता जावं लागणार आहे. असला पाऊस पडला एका मिनिटात, धाप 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 धाप. हो, आणखीन जिम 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 चालू आहे पावसाची. आणि खाली लय मोठं पाणी साचले आणि झाड लय लाट लाट हलत होतं, त्याच्यामुळं झाडाखालची गाडी काढली. कवा पण झाड पडू शकते लिंबाचं, वारं सुटलं की नुसतं हलतंय. आणि गॅलरीत लय पाणी साचलं होतं, गॅलरीत टाच भरली होती, बोळ एकदम पॅक झाली होती तिथली. तर मी काढलं हातात ना, म्हणजे हाताने काढलं त्यातलं, म्हणजे कचरा गुंतलेलं जे होता ते बाहेर फेकून दिला आणि पाणी सगळं लावलं, खाली गेले. आणि गाडी पण लावली पार्किंग मध्ये. आणि आपल्याला बनवायचंय खाली व्हिडिओ. आणि असल्या बर्फाच्या गाऱ्या गाऱ्या पडत होत्या, गाऱ्याचा पाऊस पडत होता. एकच मिनिट पडल्या, एक मिनिट पण पडल्या नसेल. अशी लेकरं इचून खात होत्या गाऱ्या. तर मी काही व्हिडिओ घेतला नाही, थोडासाच घेतला, का तर पाणी लय साचलं होतं इथं. आणि असंच पाणी येऊन घरात सगळ्या दिवाण कपाटाखाली जाऊन खाली हॉलमध्ये पाणी जाते, त्याच्यामुळं अगोदर पाणी काढले मी सगळं. आणखीन आभाळ आहे, कधी पण येऊ शकतो पाऊस. मी तर सगळे भिजले. आता ह्यांनी बसलेत हिकडं, तर हिकडनं पण पाऊस येतो. खिडकी मागाशी मी लावली होती तरी गाद्या सगळ्या भिजल्या. सागर भिजल्या बघ,
हा. भिजले होय. कसं काय?
वल्लय, किती वल्लय. इथनं पाऊस आला.
माझा हात बरोबर आहे, खिडकीच बाहेर काढ.
<laughs> खिडकी नाही बाहेर काढायची. नारळ सगळी पडले तर नवीन नवीन लागले, असे छोटे छोटे नारळ लागलेले.
ठीक आहे.
कपडे भिजली यांची.
काय वर उद्या वाटत.
<laughs> लय पाऊस झाला, कसलं पाणी साचले खाली पण. आता मी बाहेर आले बघा आणि झिमझिम पावसाची चालूच आहे. का तर मी पार्किंग मध्ये बघायला आले पाणी किती साचले आणि गाडी पण लागली बघा पार्किंग मध्ये. पाऊस लगेच वाढतोय लगेच. हो, टाच भरलं बघा परत एकदा पाणी. पार्किंग एकदम फुल झालं. तर मी इथं कपडे पिवड्याची भिजतात म्हणून आले. तर बघा आमचं पार्किंग फुल भरलंय पाणी. मला लय भारी वाटते बघा पावसात भिजायला, पण भिजली तर आजारी पडत, मला खवळते परत. पिवड्या नाच पिवड्या. कसलं आबाळ आले भरून डेंजर.
आपण फॅन चालू कर.
काय काय सागर,
नको माझ्या हाताला सकाळी पोट सकाळी झोपेत उठल्यावर
त्याच्यात करंट बसताना करताय वय. शंभू का बसा.
काय होत नाही मामी लय डट
हे का मी करतोय का नाही, काय होतंय का?
हा म्हणजे तेवढा मधल्या ह्याच्यात असन.
नाही.
दाबल्यावर तसं होतंय.
<laughs> आपण सांगितलं तरी हे हो बसतय का करंट?
आणि तिथं वाजवतंय.
आता होल पाडता का? सागर किचन मध्ये आलेलं आहे. काय काय आता मॅगी, पावसा पाण्याची मॅगी खाऊ वाटली सागरला.
मग काय
<laughs> म्हणजे तशी बाकीची पण खाणार आहे.
तुम्ही खाणार आहे
एक तांब्या पाणी आता हे ठेवायचं उकळायला.
ही आहे आमरस.
गावरान आंबा.
आंबा आहे पपई क्याव का तस?
मी तुझा ऐकू चेक करतो. ऐकू ऐकू म्हणजे माहिती आहे काय?
हा म्हणजे ऐका येतं का नाही? <laughs> वेगळं काय तर म्हणाय, डोकं दुखतंय ना, जास्त डोकं दुखन तुमचं,
राईट व्हॅलेंटाईन डे.
<laughs> जास्त डोकं दुखन.
मग काय?
आता सगळ्या टाकायच्या का?
मग काय?
मॅगी खायला कच्चीच चांगली लागते.
तुम्ही हमसन सगळेच कच्चे समजून टाकतो.
कृष्णाला बोलू का?
सगळ्यांना नको झाल्यावर सगळ्याला.
अयो पाणी उकळायच्या आधीच होई सागर.
काय मग
यात पुड्या पण टाकल्या आणि मॅगी पण टाकली. मी खाते म्हणून सगळं टाकलं का?
तुम्ही लागले एक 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 खायला.
एवढी खाणार का मी?
मग ही शेव खावा की.
शेव नको मला.
शेव भारी लागते त्यापेक्षा.
मॅगी बघू कधी शिजते. इतकं मोठं ताट असतं का बाळा?
काय?
मटणाचा रसा प्यायचाय का? आता मी ह्याच्यातलं सूप काढलंय, आता मी ह्यांना देते मटणाचा रस्सा म्हणून, बघू काय म्हणतात.
हम्म. चला चला चला.
आता त्यांनी म्हणाले धरा मटणाचा रस्सा गरम गरम.
काय मटण?
अहो हा
कोणा नाही गेलं मटण?
आपा गेलं होतं मगाशी आणाय.
आणि मटण कुठे ह्याच्यात?
मटण साईडला ठेवलंय, नुसता रस्सा रस्सा काढून आणलाय.
मटण साईडला आणि रस्सा पण नवऱ्याला. आणि मटण कोणाला?
अहो मी खाणार आहे,
खरं सांगू का, त्यांनी कसं खाल्लंय माहितीये का?
म्हणजे अगोदर मी खाल्लं आणि नंतर तुम्हाला आणलं.
दारू पेरून का तोंड वाकडं करताय?
चव वेगळीच लागते.
अहो जरा वेगळा मसाला टाकलाय त्याच्यात.
मटणाचा कुठल्याच अँगलने स्वाद आत नाही. मॅगी मसाला लागतोय.
केला पचका.
मॅगी मसाला केला ना?
अहो, मॅगी मसाला नाही, मॅगी मी केली ती मग जसं घेऊन आले.
मॅगी केली होय. मॅगी कुठे आहे?
ती खाल्ली त्यांनी.
मॅगी आणते.
पचका झाला.
कसा होता का रे?
एवढे विचार बरं. या वा.
पप्पा, मी नाही, मी तर शेवा मागवते या.
इथं मी सगळ्यांना दिलंय चिकन वाढून आता. ए, चांगलं झालंय का? काय आहे ती?
मॅगी.
अगं, चिकन आहे की. मामाला मगाशी मटण म्हणले, चिकन नाही. सागर, काय या?
परत म्हणा की मासा आलेत माझ्यापाशी.
तर शूटिंग इथे झालं बघा आणि माझ्या भाकरी पण करून झाल्यात आणि आता टाकली मुगाची आमटी. आणि आत्या चालल्यात प्रियंका ताईंकड, का तर तिकडं भाऊजी नाही तर म्हणून, भाऊजी नाहीत तिकडं, त्याच्यामुळे चालले. आणि मी इकडं भाजी टाकली फोडणीला आताच आणि मी इथे पिऊला.